नमस्कार मंडळी, Kavita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवूयात पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी आमटी. मंडळी चला बघूयात आमटीसाठी लागणारं साहित्य. हे डाळीचं पाणी, पाणी, कोथिंबीर, तमालपत्र, कढीपत्ता, कोकम, लसूण, टोमॅटो, हिंग, गरम मसाला, गूळ, वाटण, धना हळद, मसाला, हळद, मीठ, जिरा मोहरी. आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालू. त्याच्यामध्ये जिरा मोहरी, त्यात लसूण, कढीपत्ता, तमालपत्र, त्याच्यामध्ये हिंग, लाल तिखट, धना पावडर, हळद, चांगलं असं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये वाटण टाकायचं कांदा खोबऱ्याचं. त्याच्यामध्ये टोमॅटो, टोमॅटो पूर्ण हे झालं पाहिजे. त्याच्यामध्ये गरम मसाला, आणि त्याच्यामध्ये आमटी, डाळीचं पाणी टाकलेलं याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कोकम, चवीनुसार मीठ, थोडंसं गूळ. कोणाला गूळ आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडीशी अशी हलवून घ्या. थोडंसं त्याच्यामध्ये साधं पाणी टाकलं. पाच ते दहा मिनटं तिला शिजवा. उकळ आली का मग गॅस बंद करा. तयार झाली आहे पुरणपोळीसोबत खा खाल्ली जाणारी आमटी.